कन्नडचे पराभूत उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला आवाहन केले आहे की काहीही वाईट पाऊल उचलू नये, कोणीही आत्महत्या करण्याचे प्रयत्न करू नये, असे त्यांनी सांगितले.
आता कन्नड ग्रामीण रुग्णालयात आहे. सुनील शिरसाट नावाचा एक माझा मित्र आहे, ज्यांनी पॉइझन घेतलंय. त्याचं म्हणणं आहे की दादा पडायला नाही पाहिजे होता, आता मी काय करू? अशा पद्धतीचा अजून एक मित्र, त्यांनी पण पॉइझन घेतलंय, त्याला आता संभाजीनगरला नेलंय. मी हात जोडून माझ्या सर्व हितचिंतकांना प्रार्थना करतो, कृपा करून असले काही स्टेप घेऊ नका, कारण का अभी पिक्चर बहुत सारा बाकी है. असं नका समजू की सगळं संपलंय का, कारण की अजून सुरुवात पण झालेली नाही आहे. जे काही मुलं असा विचार करत असतील की आता आपली MIDC कशी होणार, आपल्याला जॉब्स कसे लागणार, आपल्या विवाहाचं काय होणार आहे, मग आपण ह्या सगळ्या गोंधळामध्ये संपून तर जाणार नाहीत ना. मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देतो, मला स्वतःला विकावं लागलं ना तरी मी विकेन, पण तुमच्या आशा आकांक्षांना कुठंही कोणत्याही परिस्थितीमध्ये मी वाया जाऊ देणार नाही. काय करावं लागलं ते करीन मी, काय करावं लागलं ते करीन, पण हात जोडतो, हे असले काही गोष्टी करू नका. आत्महत्या करायचा प्रयत्न करणे, विष पिणे हे थांबवा. मतदारसंघात आजही आपणच राजे आहोत आणि महाराष्ट्रालाही कळालंय राजे आपणच आहोत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, असल्या कुठल्या स्टेप घेऊ नका. पुन्हा सांगतो, मला विकावं लागलं स्वतःला तर मी विकेन, पण तुमच्या आशा आकांक्षांना कुठेही कुठल्याही परिस्थितीत, पुन्हा पुन्हा सांगतोय, काहीही इजा होऊ देणार नाही. काय करावं लागलं ते मी सगळं करेन, पण तुम्ही शांत व्हा, शांत व्हा, हे करू नका. असं प्रार्थना आहे तुम्हाला, काळजी करू नका, बसलाय तुमचा भाऊ, काय करावं लागलं ते करीन, काय करावं लागलं ते करीन, पण हे तुम्ही करायचं नाही. मी आहे ना, मी आहे, don't worry.